आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाच्या भूमिपूजनाकरता मला या ठिकाणी उपस्थित राहता आलं. आपल्या प्रत्येकाकरता जसं आपलं घर महत्वाचं असतं, तसंच पार्टीचं घर म्हणजे पार्टीचं कार्यालय आहे. आणि म्हणून आपल्या पार्टीला, आपल्या पक्षाला नवीन घर मिळत आहे, आपल्या कार्यकर्त्यांकरता एक नवीन छत तयार होत आहे, एक नवीन जागा तयार होते आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि म्हणूनच मी अहिल्यानगरच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार, मंत्री सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपण हे कार्यालय या ठिकाणी बांधायला घेतलं. बावनकुळे साहेबांनी दोन वर्ष दिली आहेत, रवी चव्हाणांनी अठरा महिने दिले आहेत, विखे पाटील साहेब म्हणतात एक वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू.